बातमी आता बदलापूर अत्याचारासंदर्भात आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणात आता हायकोर्टात हे प्रकरण पोहोचलं आहे. मुंबई हायकोर्टात सुमोटो याचिकेअंतर्गत आज महत्त्वाची सुनावणी होतीये. तर हायकोर्टानं स्वतःहून दखल घेत या प्रकरणाची सुनावणी निश्चित केली आहे. बदलापूरमध्ये चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी ही घटना होती. या प्रकरणातील आरोपीला तातडीनं शिक्षा व्हावी अशी मागणी आता सर्वच स्तरातून जोर धरू लागली आहे. तर बदलापूर अत्याचार प्रकरणात आता हायकोर्टात हे प्रकरण पोहोचलं आहे आणि या संदर्भात आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत आपल्यासोबत. भाग्यश्री, आपण पाहतोय बदलापूर अत्याचार प्रकरण आता हायकोर्टात पोहोचलं आहे. अगदी थोड्याच वेळात सुनावणी देखील सुरू होते. सध्याचे अपडेट्स द्याल.
आपण जर बघितलं वर्षा, तर एकंदरीतच बदलापूरमध्ये जे प्रकरण झालं ते खरं तर तेरा तारखेला झालं. त्यानंतर गुन्हा दाखल होईपर्यंत सोळा तारखेची रात्र आली. खरं हे जे पालक होते ते सोळा तारखेला सकाळीच गुन्हा दाखल करायला पोलीस स्थानकात पोहोचले होते, मात्र गुन्हा दाखल करून घेतला नाही, तो उशिरा करून घेतला आणि त्यानंतर देखील कारवाई झाली नाही. त्यामुळे बदलापूरकर संतप्त झाले, रस्त्या रेल्वे ट्रॅकवर उतरले आणि मोठं आंदोलन एक आंदोलन तिथे पाहायला मिळालं झालेलं. आणि ह्या सगळ्यानंतर एकंदरीतच न्यायालय उच्च न्यायालयाने स्वतः या घटनेची दखल घेत सुमोटो याचिका काल संध्याकाळी दाखल करून घेतली आणि आता आज सकाळी साडेदहा वाजता या संदर्भात सुनावणी पार पडणार आहे. रेवती डे न्यायमूर्ती रेवती डेरे आणि पृथ्वीराज चव्हाण हे दोघं जण आज या याचिकेवर सुनावणी करतील. मात्र या याचिकेत नेमकं ते काय म्हणतायत, कारण ह्यापूर्वी देखील जर आपण बघितलं दोन दिवसापूर्वी तर अशाच पद्धतीने उच्च न्यायालयातून एक आदेश आला होता आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की पोलिसां पोलीस या सगळ्या घटनांमध्ये दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहेत, त्यामुळे अशा जर घटना झाल्या तर गृह सचिवांनी यामध्ये लक्ष घालावं असं देखील उच्च न्यायालयाने एका एका प्रकरणामध्ये आदेश दिलेला पाहायला मिळाला होता. त्यामुळे आज या प्रकरणात नेमकं काय आदेश येतोय, काय सुनावणी होतीये यावर.
नक्कीच निश्चितच भाग्यश्री, त्यामुळे काय होतं हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर.